नमस्कार श्रोते हो, तुमचं मनःपूर्वक स्वागत आहे Reading Club या आपल्या यूट्यूब चॅनलवर, जिथं शब्द होतात प्रेरणादायी आणि कथा घडवतात जीवनाची दिशा. या व्हिडिओमध्ये आपण आज ऐकणार आहोत मन में है विश्वास या विश्वास नांगरे पाटील यांच्या प्रेरणादायी पुस्तकातील संयुक्त मोहीम हा जबरदस्त आणि स्फूर्तिदायक पाठ. ही कथा आपल्याला सहकार्य, समर्पण आणि नेतृत्वाचे महत्त्व शिकवते. जर तुम्हाला आत्मविश्वास, मेहनत आणि ध्येयावर दृढ राहण्याची प्रेरणा हवी असेल तर हा पाठ नक्की ऐका. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग ऐकूया संयुक्त मोहीमचा उर्वरित भाग. मला आठवतं, मी लातूरला एस पी होतो. बावीस मे दोन हजार तीनला माझी मुलगी जान्हवी हिचा पहिला वाढदिवस होता. एक दिवस अगोदरच घरात बरीच पाहुणे मंडळी जमली होती. त्यामुळे रात्री लातूर पोलीस मुख्यालयाच्या रेस्ट हाऊसवरच विश्रांती घ्यायचं मी ठरवलं. सकाळी उठून मी तिकडे जाणार होतो. ड्युटीनंतर वाढदिवसाच्या पूर्वतयारीत उर्वरित वेळ गेल्यामुळे अंग शिणलं होतं. त्यामुळे बिछाण्यावर अंग टाकताच मला झोप लागली. पहाटे तीन वाजता फोनच्या बेलच्या आवाजानं जाग आली. रेणापूरजवळ कारेपूरमध्ये दरोडा पडला होता. दरोड्यामध्ये एका ऐंशी वर्षाच्या वृद्धेचा खूनही झाला होता. पोलिसांनी तीन दरोडेखोरांना रेणापूरच्या शिवाराजवळ गाठलं व मग पाठलाग सुरू झाला. आम्ही गावकऱ्यांच्या मदतीनं तीन सर्कलमध्ये हा पाठलाग चालू ठेवला. बासष्ट किलोमीटरच्या पाठलागानंतर तीन आरोपींना घेरण्यात आम्हाला यश आलं. त्यातल्या एकानं दगडफेक करता करता एका चिंचोळ्या विहिरीत उडी घेतली. त्या पडक्या विहिरीत अर्धा फुटच पाणी होतं, त्यामुळे तो अट्टल गुन्हेगार जागेवर ठार झाला. इतर दोघे पकडले गेले. पडक्या विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केलेल्या त्या तरुण गुन्हेगाराच्या चेहऱ्यावर हाताच्या नखांच्या ओरखड्यांचे व्रण होते आणि त्या मृत वृद्ध महिलेच्या नखामध्येही त्या दरोडेखोराच्या कातडीचे अवशेष सापडले होते. पकडलेल्या आरोपीनं सांगितलेली हकीकतही खरी थरारक होती. त्या दरोडेखोरांनी त्या वृद्धेच्या गळ्यातील बोरमाळ काढताना तिनं केलेला प्रतिकार खरोखरच अविस्मरणीय होता. ऐंशी वर्षाच्या त्या वृद्ध स्त्रीनं त्या तिघा क्रूर दरोडेखोरांशी अटीतटीची झुंज दिली होती. दरोडेखोर तिच्या गळ्यातील बोरमाळ काढत असताना तिनं त्यांच्यावर आपल्या नखांनी हल्ला चढवला होता. त्यामुळे त्यांनी चिडून एका टोकदार हत्यारानं तिच्या पोटावर अमानुषपणे सपासप वार केले होते. त्यानंतर तिच्या गळ्यातील माळ खेचून त्यांनी तिचा गळा दाबला होता. परंतु तशा मरणोन्मुख अवस्थेतही तिनं आरोपीच्या चेहऱ्याला ओरखडलं होतं. तिनं केलेला प्रतिकार खरोखरच अतुलनीय होता. त्या विशिष्ट जमातीच्या गुन्हेगारांनी घातलेला दरोडा भयानक आणि अमानुष होता.
पण या संपूर्ण प्रकरणात एक गोष्ट प्रकर्षानं जाणवली. पोलिसांचा पाठलाग सुरू झाल्यावर पानगाव ते बर्दापूर बासष्ट किलोमीटर अंतर त्या नराधमांनी पाच तासात पळून कापलं होतं. आणि त्यांच्या या वेगाचं आणि स्टॅमिनाचं मला राहून राहून आश्चर्य वाटलं होतं. त्याच क्षणी मनात विचार चमकून गेला, या तरुणांनी ऑलिम्पिकमध्ये किंवा मॅरेथॉनमध्ये धावायच्या शर्यतीत भाग घेऊन आपलं कौशल्य दाखवलं असतं तर भारतासाठी एखादं तरी पदक नक्कीच मिळवू शकले असते. अशा कितीतरी तरुणांच्या बुद्धी व शक्तीला गरज आहे ती त्यांच्या आंतरिक ऊर्जेला विधायक वाट मिळण्याची. त्या वृद्धेचा संघर्ष असो किंवा चोरांचा जीवासाठी धावण्याचा संकल्प असो, या दोन्हीमध्ये स्वतःच्या अंतिम शक्तीचा कस लागला होता. जीवाच्या अस्तित्वाच्या आकांतानंच ही अद्भुत असीम क्षमता माणसाच्या अंगातून प्रकट होते. यू पी एस सी परीक्षेचं तसंच आहे. जो पूर्ण ताकदीनं तयारीनिशी जीवाच्या आकांतानं स्पर्धेत उतरतो तोच जिंकतो. मला अलीकडे एकवीस किलोमीटर मॅरेथॉन धावण्याचं वेड लागलं आहे. सुरुवातीला सलग दहा अकराच्या गतीनं एकवीस किलोमीटर धावणं अशक्यप्राय वाटायचं. पण आसपास वयाची साठी गाठलेल्या महिला ही स्पर्धा पूर्ण करताना दिसायच्या की आत्मविश्वास दुणावायचा. दोन हजार तेरामध्ये दोन तासांच्या आत हाफ मॅरेथॉन धावण्याचं लक्ष मी ठेवलं. तरुण पोलीस कर्मचाऱ्यांना घेऊन सरावही केला. सुरुवातीला पाच किलोमीटरपासून सुरुवात केली. दर आठवड्याला दोन किलोमीटर अंतर वाढवत गेलो. डिसेंबरपर्यंत एकवीस किलोमीटर दोन तासांच्या आसपास पूर्ण होईल असा आत्मविश्वासही आला. पण योगायोगानं आमचा पोलिसांचा उमंग कार्यक्रम आदल्या रात्री आला. कार्यक्रमाचं पूर्ण संयोजन माझ्याकडे असल्यानं या सहा तासांच्या कार्यक्रमाच्या तयारीसाठी आदल्या दिवशी आठ तास तरी तयारीसाठी उभा होतो. मुंबईमध्ये स्टॅम्पेडमध्ये अठ्ठावीस लोक मृत्युमुखी पडल्यानं या कार्यक्रमावर चिंतेचं सावट होतं. पोलीस आयुक्तांपासून सगळे मानसिक तणावामध्ये होते. कार्यक्रम रात्री एकपर्यंत चालला. जेवण करून ऑफिसवर पोहोचायला अडीच वाजले. उशिरा जेवल्यानं व दिवसभराच्या तणावानं डोकं ठणठणत होतं. बांद्र्याच्या ऑफिसमध्ये झोपण्याचा प्रयत्न केला, काही केला डोळा लागला नाही. अर्धवट ग्लानीत तासभर झोपलो असेन की पाच वाजताच अलार्म वाजला. प्रचंड ॲसिडिटी झाली होती. अंग मुलखाचं दुखत होतं. शरीराचा कुठलाही अवयव धावण्यासाठी हिरवा दिवा धाव दाखवत नव्हता. मात्र नेहमीप्रमाणे मन बांद्र्याच्या सी लिंकवरील मॅरेथॉनच्या आरंभ रेषेकडे खेचू पाहत होतं. बहिणाबाई म्हणतात, मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू मात, आता हुत भुईवर गेलं गेलं आभायात.
एकदा मनानं ठरवलं की शरीराला ते ऐकावंच लागतं. स्पोर्ट्स किट चढवून दोन तीन मिनिटं उरली असताना मॅरेथॉनच्या आरंभ रेषेजवळ पोहोचलो. कृष्णप्रकाश, अनिल अंबानी धावण्याच्या तयारीत होते. अकादमीतले आमचे एडीओडी अतुल करवल आपल्या मुलीसोबत धावायला आले होते. करवल सरांनी मला पाहून जवळ येऊन कडक हस्तांदोलन करून शुभेच्छा दिल्या. सरांच्या हाताचा स्पर्श होताच पूर्ण शरीरच चार्ज झालं. वेदना कुठच्या कुठं पळून गेल्या. पन्नाशीत या अवलिया I P S अधिकाऱ्यानं एव्हरेस्ट सर केलं आहे. पूर्ण देशभरात सायकलनं प्रवास केला आहे. मार्शल आर्टमधील सहा अत्युच्च बेल्ट जिंकले आहेत. सरांच्या काळ्या केसाचं रूपांतर आता क्लुनीसारख्या ग्रे केसात झालं आहे. सडपातळ शरीरयष्टीचे, चपळ, स्मार्ट आणि करारी भेदक डोळ्यांचे करवल सर हे स्वतःच एक मूर्तिमंत प्रेरणास्त्रोत आहेत. अकादमीमध्ये मी सरांचा आवडता प्रोबेशनर होतो. त्यांना मला दाखवायचं होतं की आता त्यांच्या आ त्यांचाच आदर्श समोर ठेवून मी माझा फिटनेस अजून सुधारला आहे. सरांच्या दर्शनानं एवढी ऊर्जा पहाटे पहाटे मिळाली की मी घोड्यासारखा धावलो. पण पेडर रोडचा चढ लागला तसाच माझा श्वास फुलू लागला, दम भरला. पायांच्या पोटऱ्यातून गोळे येऊ लागले. रस्त्याच्या दोहो बाजूंनी दुतर्फा गर्दी होती. लोक हुर्यो, शिट्ट्या, आरोळ्या ठोकून धावपटूंना प्रोत्साहन देत होते. माझी गती मंदावत होती. पायात गोळाही आला होता. तेवढ्यात फोर्स वनचे चार जवान पाठीमागून आले आणि सर जोर लावा, थोडंच बाकी आहे, असा आश्वस्त आवाज त्यांनी दिला. मी जोर लावला, पायांनी गती पकडली. इंजिनमध्ये अडकलेला कचरा निघाला होता, चढही संपला होता. रिदम पकडला आणि जवानांसोबत पावलं टाकायला सुरुवात केली. मरीन ड्रायव्हर रूपा, जान्हवी, रणवीर उभेच होते. रणवीरनं "Daddy run, you have to be the first" म्हणून हातात गॅटरेडची बाटली दिली. माझ्यापुढे शेकडो रनर होते. पण आपला बाप सुपरमॅन आहे असं प्रत्येक मुलाला वाटतं, तसं त्यालाही वाटलं होतं. मी त्याच्यासमोर चार पाच जणांना ओव्हरटेक केलं. तो हे पाहून अजून जोशाने ओरडला, "That's the spirit daddy, pick up the speed." Me Churchgate cross केलं. हुतात्मा चौकाजवळ शेवटच्या पाचशे मीटरची स्ट्रेच दिसत होती. घड्याळात दोन तास संपायला चार मिनिटं होती. मला दोन तासात पूर्ण अंतर कापायचं होतं. चार मिनिटात पाचशे मीटर हे सोपं आव्हान होतं. मग जवानांसोबत पूर्ण ठणकणाऱ्या पायांना शेवटचा स्प्रिंट द्यायचा आदेश दिला.
मॅरेथॉनची फिनिशिंग लाईन लीलया क्रॉस केली. घड्याळात सात तास सत्तावन्न मिनिटं पंधरा सेकंद असे आकडे पडले होते. अंडर टूच्या कॅटेगरीमध्ये मी मॅरेथॉन पूर्ण केली होती. क्रॉस लाईनच्या बाहेर पडताच अंगातलं त्राण संपलं आणि मी कोसळतो की काय हे पाहताच माझ्या कर्मचाऱ्यांनी मला सावरलं. मी माझे शूज काढले तर सॉक्ससोबत दोन्ही अंगठ्यांची नखंही बाहेर आली होती. कमालीच्या वेदना देणाऱ्या रक्तबंबाळ अंगठ्यांना घेऊन बॉम्बे हॉस्पिटल गाठलं. पण समाधान होतं की टार्गेट गाठलं होतं. ही स्पर्धा परीक्षाही अशीच असते, प्रत्येक क्षणाची, कणाची आणि मनाची चाचणी घेणारी. यू पी एस सीच्या मुख्य परीक्षेच्या वेळापत्रकात साहित्य विषयाचे दोन मुख्य पेपर मुख्य प्रवाहातील विषयांच्या पेपरनंतर साधारण महिनाभराच्या गॅपनं यायचे. दरम्यानच्या काळात एकात एक पाय घालून आलेले एम पी एस सीच्या मुख्य परीक्षेचंही आव्हान पेलायचं होतं. गतवर्षीचा अनुभव होता. समाजशास्त्राची जाण तयार झाली होती. दीड वर्षाच्या काळात दुपटीनं प्रगल्भता आली होती. महाराष्ट्राबद्दल अधूनमधून वाचायला सुरुवात केली होती. राज्य शासनाच्या योजना व लोकराज्य या मराठी मासिकांनी सामान्य अध्ययनाचा पाया अधिक मजबूत केला होता. स्टडी सर्कलचं स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक ही अनेक अंगानं मदत करायचं. गेल्या मुलाखतीच्या अनुषंगानं महाराष्ट्रावर भर असलेल्या पेपर दोनची आपसूक तयारी झाली होती. रोज दोन अशा हिशोबानं एका पाठोपाठ एक सलग चार दिवस एम पी एस सीच्या मुख्य परीक्षेचे आठच्या आठ पेपर पेन व पेपरसोबत उत्तुंग अष्टपैलू खेळी करत यशस्वीपणानं पेलले. वेळ संपायच्या आधी प्रत्येक उत्तरपत्रिकेवर दहा मिनिटं काही चुकलं का, राहिलं का हे तपासण्यासाठी नजर फिरवायचो. त्यावेळी तीस बत्तीस पानांमध्ये भावी यशाची चाहूल लागायची. समाधान वाटायचं. उगाचच गुदगुल्या व्हायच्या. मॅरेथॉनमध्ये पायाची बोटं कामातून जातात तसंच काही सलग पेपर लिहिल्यानंतर हाताच्या बोटांचं व्हायचं. शिवाय माझी पेन घट्ट धरून पेपरवर दाबून लिहायची सवय, त्यामुळे मेल्यावर रिगर मॉर्टिसनं शरीर जसं ताठ होतं तशी बोटं आपसूक ताठ व्हायची. मग त्यांना हळूवार तेलानं मालिश करून दुसऱ्या दिवशीच्या तेवढ्याच तीव्र हातघाईच्या लढाईला सामोरं जाण्यासाठी सिद्ध करायचो. बऱ्याचदा सलग सहा तास दोन पेपर लिहून आणि परत सलग सहा आठ तास अभ्यासाला टेबल खुर्चीवर वाकडं तिकडं बसून पाठ आकडायची. कुठे ना कुठे मानसिक तणाव वाढल्यानं दुखत राहायचं, पण गावाकडे गावठी स्टाईलनी शिकलेले सूर्यनमस्कार वजा दंड मदतीला धावून यायचे. बारा बाराच्या दोन सेटमध्ये मित्र, रवी, सूर्य, भानू, खग, पूषण, हिरण्यगर्भ मरीच आदित्य सविता अर्क भास्कराय नमो नमः म्हणून सूर्याच्या बारा नावांचा उद्घोष करून सूर्यनमस्कार घातले की पाठीच्या प्रत्येक मणक्यात आणि शरीराच्या प्रत्येक रोमारोमात प्रचंड ऊर्जा देणारे अगणित सूर्य निर्माण व्हायचे. मग काय, तुका आकाशा एवढा या उक्तीप्रमाणे सर्व क्षमतांचा कस लावून अभ्यासाचं तांडव करण्यासाठी शरीर, बुद्धी आणि मन सुसंगतीनं तयार व्हायचं.